नमस्कार महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. एक अशी योजना आलेली आहे की पती पत्नीला मिळणार प्रत्येक महिन्याला पंचवीस हजार रुपयेपर्यंत. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा, हीच माझी एक विनंती आहे. आणि आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट्स करून लिहाल तर जी व्हिडिओ कुणाला कोणत्या जिल्ह्यापर्यंत पोहोचतात याचं आपल्याला कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, खात्रीशीर आणि सुरक्षित गुंतवणुकीसाठी पोस्ट ऑफिस हा एक चांगला पर्याय आहे. पोस्ट ऑफिस सामान्य नागरिकांसाठी छोट्या छोट्या विविध बचत योजना राबवत असतो. यामध्ये आपण बघणार आहोत की पती पत्नीच्या जॉईंट अकाउंट उघडून त्यातून प्रत्येक महिन्याला ठराविक रक्कम मिळू शकते. पोस्ट ऑफिसमधली मंथली इन्कम स्कीममध्ये गुंतवणूकदार गुंतवणूक करू शकतात. या योजनेमध्ये सिंगल किंवा अशा दोन्ही प्रकारे खाते उघडते येतात. योजनेच्या व्याजदरात सतरा सप्टेंबर तेवीसपासून केंद्र सरकारने वाढ केली आहे. त्याचप्रमाणे गुंतवणुकीची मर्यादा देखील वाढवण्यात आली आहे. ज्या दिवशी पैसे डिपॉझिट केले त्यानंतर एका वर्षात तुम्ही तुमच्या खात्यातून पैसे काढू शकता. जर एक ते तीन वर्षाच्या काळात पैसे काढले तर त्यावर तुम्हाला दोन टक्के शुल्क आकारले जाते व त्यानंतर शुल्क वजा करून उरलेली रक्कम परत दिली जाते. तीन वर्षानंतर गुंतवणूकदाराने मुदतपूर्व खाते बंद केले तर जमा केलेली जी काही रक्कम असेल त्यावरती एक टक्के रक्कम वजा केली जाते. या योजनेमध्ये दोन किंवा तीन व्यक्ती या संयुक्त खाते ओपन करू शकतात. यामध्ये संयुक्त खात्याचे रूपांतर हे एका खात्यामध्ये करता येते, तसेच एका खात्याचे रूपांतर संयुक्त खात्यामध्येही करता येऊ शकते. या योजनेअंतर्गत एका खात्यात गुंतवणूकदार जास्तीत जास्त नऊ लाखापर्यंत गुंतवणूक करू शकतो. संयुक्त खात्याची मर्यादा सरकारने वाढवली आहे. ही मर्यादा आता पंधरा लाख रुपये करण्यात आलेली आहे. मॅच्युरिटीनंतर गुंतवणूकदार गुंतवणूक केलेली रक्कम काढू शकतो किंवा या योजनेचा कालावधी पाच पाच वर्षापर्यंत वाढवता येऊ शकतो. अशा प्रकारे पोस्ट ऑफिसची स्कीम. अशा प्रकारे गुंतवणूक केल्यानंतर पती पत्नीला प्रत्येक महिन्याला पंचवीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला मिळू शकतात. ही योजना जर तुम्हाला डिटेल हवी असेल तर जवळच्या पोस्ट ऑफिसशी तुम्ही संपर्क साधू शकता. काही शंका असेल तर कमेंट्स करून नक्की या चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. Thank you.